जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. मी गाडीत बसलेला दिसत असेल, कारण की आम्ही टिकाव घेतले, रशी घेतली. पप्पांच्या मित्राची गाडी खाली गेली आहे, ती आम्हाला वर ओढून काढायची, त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे. आता पिकअपच घेऊन चाललो आहे आम्ही, कारण की गाडी बाहेर काढायची म्हणल्यावर काही विषय नाही. पाणी पण पडत आहे पिकअपवरनं, कारण की पाऊस पडत होता, आत्ता ऊन आलं आहे. आणि गाडी खाली गेली, ती स्वतः स्वतः काढते. आम्हाला फोन केला आहे, स्वतः स्वतः काढलं तर काय माहिती, पण फोन केला आहे म्हणल्यावर जावं लागेल, म्हणून आम्ही चाललो आहे. बाहेरचं बघा, हिरवगार झाल्यात सगळी झाडं. माळ नाही अजून हिरवागार झाला, उन्हाळा सुरू आहे. हे आधीच गावात आहे वाळलेलं, अजून नवीन उगावलंच नाही आहे. वर जिकडं गावात नव्हतं ना, चारून चारून संपवलंय. तिकडचं गावात फक्त चांगलं आहे. हा, इथनं बघा, इथं गावात कसं उगावलंय, कसं झालंय आता सर्व कसं हिरवगार. चाललोय आता नागेवाडीच्या तिकडं जायचंय. गर्दी तिथं दोन तीन माणसं दिसते ती या, तुम्हाला नसेल दिसतंय तर आम्हाला. निघली गाडी पप्पा, निघली. हीच आहे व, हीच आहे. नाही, तर रस्ता आहे सरळ, तिथं नाही. कुठं शिक म्हणल्यात ती? फोन आला त्यांचा म्हणून व्हायचं व्हिडिओ रेकॉर्डिंग थांबली. आवाज काय माहिती रेकॉर्ड झाला का नाही जुन्या क्लिपांमध्ये. तिकडं, हा, तिकडं दिसली गाडी. पुढनं टू व्हीलर आली, ती आत वळाय ना. आलोय आता आत वळून. तिकडं पुढं बघा, पांढरी गाडी दिसत असेल. झूम नको कराय, झूम केलेलं माघारी हे करायला वेळ जातो. निघली काय गाडी? कुठं गाडी गेली तेव्हा खाली?
ही काय जास्त नाही गेलेली दिसत गाडी, तरी सुद्धा बघू. आलोय आता, बाहेर गेलं पाहिजे. क्रेटा या आणि दादाकडे सुद्धा.
पुढं माग का?
थांबा, मला उतरू द्या.
आता इथं आलो का नाही की व्हिडिओ काढू नका म्हटली ती, मला घरी येऊन व्हॉइस ओव्हर करा लागतोय. गाडी बघा किती खाली गेली आहे आणि खालनं सगळी चेसी टेकली गाडीची. त्या क्लिपा मी काढलेल्या बोलत बोलत आणि एका माणसाने सगळ्या डिलीट करायला लावल्या, त्याच्यामुळे डिलीट कराव्या लागल्या. आता गाडी ओढायला सुरुवात करते ती. गाडी कशी खाली गेली माहिती आहे का? ड्रायव्हर चालवत होता आणि त्यांच्या साईडला दोन तीन पोरं बसलेली हात करून. ती मग त्यांच्याकडे ध्यान देत तिकडं एक खड्डा आहे, तो पण जुन्या क्लिपांमध्ये होता. तो खड्डा चुकवायच्या नादात गाडी इकडं सरली, डायरेक्ट खालीच गेली. टेकल्यामुळं खालनं त्यांना उभीच केली, सेन्सर पाईप तुटली गाडीची. आता बघू निघते का. माणसं ही तर आहेत भरपूर. एका साईडनं ढकलणार आणि पुढं पिकअपनं वाढणार. बघू आता काय होतंय. कारण की आणि ती म्हणतात त्यांना सगळी खांदू नका, तरी ती खांदतात, कारण की स्वतःची गाडी आहे ना त्यांना. ते सेन्सर पाईप आणि एक ती तुटली, एक तुटली ती भरपूर आहे. एखादी एक पाईप 40,000ला, ते आता दुसरी पण तुटल म्हणून ती खांदत बसल्या. तर पण खांदू नका, खांदू नका त्यांना सांगितले. आता सगळे हात लावते ती आणि आता गाडी वाढणार आहे ती. विठ्ठल काकांना दिली गाडी चालवायला. 1, 2, 3, स्टार्ट. निघली गाडी आणि न घासता निघली गाडी. वाईस तेवढी खालनं घासली आहे. बघा, इथनं अशी खाली गेलेली घसरत घसरत नव्हती गेली, त्यांना खांदून केले.